नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं पास्ता. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. सर्वप्रथम मी या ठिकाणी एक पास्ताचं पॅकेट घेतलेलं आहे. त्याचसोबत या ठिकाणी मी एक कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, थोडंसं चवीनुसार मीठ आणि पास्ता मसाला घेतलेला आहे. तर चला आपण छानपैकी पास्ता तयार करू. तुम्ही बघू शकता मी एका कढईमध्ये अगोदर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता आपल्या पाण्याला उकळी पण आलेली आहे. तर त्यामध्ये आपण अगदी थोडंसं नॉर्मल तेल घालून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याने आपला पास्ता जे आहे ते एकमेकांना चिकटणार नाही. आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात आपले पास्ता. हे छानपैकी दहा ते बारा मिनिट आपण पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपले दहा मिनिट झालेले आहे आणि आपला छानपैकी पास्ता उकडून झालेला आहे, मोकळा सळसळीत अगदी. चला तर आपण आता त्याला त्यामधील पाणी काढून घेऊ. मी या ठिकाणी पास्ता आपला गाळून घेण्यासाठी एक चाळणी घेतलेली आहे पुरण गाळायची. आता त्यामध्ये आपण आपला शिजवून झालेला पास्ता काढून घेऊया. बघू शकाल अगदी मोकळा सळसळीत पास्ता झालेला आहे. तर चला आपण आता या ठिकाणी मसाला तयार करूया. तर मी त्याच कढईमध्ये आता थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि आता आपण त्यामध्ये घालून घेऊया आपला बारीक चिरलेला कांदा. आणि छानपैकी कांदा त्याचबरोबर शिमला मिरची या ठिकाणी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छानपैकी परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आपला पास्ता, पास्ता मसाला सर्व घालून घेणार आहोत. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घेऊया, जेणेकरून आपला कांदा फास्ट या ठिकाणी तेलामध्ये फ्राय होईल. बघू शकाल या ठिकाणी आपला कांदा त्याचबरोबर शिमला मिर्च छानपैकी भाजून झालेली आहे किंवा फ्राय झालेली आहे. आता त्यात आपण घालून घेऊया टोमॅटो आणि कोथिंबीर. आता टोमॅटो आणि कोथिंबीर छानपैकी तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छानपैकी फ्राय करायचं. तर तुम्ही बघू शकाल आपला टोमॅटो, कांदा सर्व छानपैकी फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊया आपला पास्ता मसाला. त्याचबरोबर त्याला आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण त्यात घालून घेऊया आपला उकडून घेतलेला पास्ता बघू शकाल, खूप छान असा मोकळा सळसळीत पास्ता या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आपलं उरलेलं मीठ, कारण की अगोदर आपण मीठ घालून घेतलेलं होतं त्यामध्ये. आता आपण छानपैकी पास्ता आणि मसाला मिक्स होतील अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. छान असा मसाल्याचा स्मेल येत आहे. आता दोन तीन मिनिट आपण छानपैकी मिक्स करून घेतल्यानंतर पास्त्याचा आस्वाद घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपला पास्ता छानपैकी तयार आहे. चला तर आपण आता त्याचा आस्वाद घेऊ आणि गॅस बंद करू. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं झटकन असा गरमागरम पास्ता. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता प्रमिला's लाईफ या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.